प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. माझ्या आईबद्दल जर कोणी अपशब्द वापरला असेल, माझ्या आईवरून जर कोणी मला शिवी दिली असेल तर मी ते खपवून घेणार नाही. भले मला त्याची कोणत्याही प्रकारची राजकीय किंमत मोजावी लागली तरी बेहत्तर, परंतु खबरदार माझ्या आईबद्दल अपशब्द काढणाऱ्यांना मी सोडणार का म्हणून माफी मागू मी ब्राह्मणांची? कोणाची माफी मागू आणि कशाबद्दल माफी मागू? ज्या वेळेला भरसभेमध्ये माझ्या आईबद्दल अनुद्गार शब्द काढण्यात येत होते त्यावेळेला हा विनय नातू टाळ्या वाजवत होता. समोरासमोर भिडण्याची त्याची ताकद नाही माझ्यासमोर येऊन भिडण्याची, आणि मला माफी मागा असं पत्रक काढताय. कोण लागून गेलाय तुम्ही? कोणाची माफी मागू, का म्हणून मागू? अशा कडक शब्दांमध्ये शिवसेनेचे भास्करराव जाधव यांनी तोप डागली आहे. भास्करराव जाधव यांनी मुंबईच्या एका मेळाव्यामध्ये आक्रमक भाषण केलं होतं. त्या भाषणामध्ये त्यांनी दावा केला होता की मी गुहागरमधल्या जी काही ब्राह्मणांची दादागिरी म्हणजे खोतगिरी जी आहे ती मी बंद केलेली आहे. त्यावरून वादंग निर्माण झालं. गुहागर ब्राह्मण सहाय्यक संघानं भास्कर जाधव यांनी माफी मागावी म्हणून पत्रक काढलं. त्यावेळी त्यावर बोलताना भास्कर जाधव यांनी आक्रमक भूमिका घेतली आणि भास्कर जाधव यांनी निक्षून सांगितलं की माझी राजकीय कारकीर्द संपली, माझ्या राजकीय कारकिर्दीचा अंत जरी झाला तरी बेहत्तर, परंतु मी कोणाचीही माफी मागणार नाही. का आणि कशाबद्दल माफी मागू, कोणाची मागू, कोण लागून गेले ते त्यांची माफी मागायला? होय, मी ब्राह्मण समाजाच्याच विरोधात बोललो, काय करायचं ते करा, अशा रोखठोक शब्दांमध्ये भास्कर जाधव यांनी आपण केलेल्या विधानाचं समर्थन केलं आहे. मित्रांनो, भास्कर जाधव हे फायर ब्रँड नेते आहेत. ते प्रत्येक वेळेला प्रत्येक मुद्द्यावर आपला आक्रमक मत मांडतात, कुणाचीही ते भीडभाड ठेवत नाही. आताही त्यांनी तोच प्रकार केला. कोणत्याही समाजाच्या विरुद्ध बोलण्याचा अधिकार यांना दिलाय कोणी? या गुहागर ब्राह्मण सहाय्यक संघ जे कोणी आहे त्यांना हा अधिकार दिला कोणी? असा रोखठोक सवाल भास्कर जाधव यांनी केलेला आहे. अर्थात हा पक्षीय लेवलचा वाद हा जातीय पातळीवरती गेलेला आहे की काय याची भीती वाटते. मराठा विरुद्ध ब्राह्मण, ब्राह्मण विरुद्ध मराठा असा नवा वाद निर्माण होतो की काय अशी साधार भीती वाटू लागलेली आहे. अर्थात भास्करराव जाधव आपल्या विधानावरती ठाम आहे आणि ते कोणत्याही परिस्थितीमध्ये माघार घेणार नाही हे त्यांच्या बोलण्यावरून स्पष्ट झालेलं आहे. बघूया ब्राह्मणवादी ज्या संघटना आहेत त्या काय भूमिका घेतात. जय भीम. क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.